नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कलिंगडाच्या पांढऱ्या भागापासून टुटीफ्रुटी. कलिंगडाचा लाल भाग खाल्ल्यानंतर जो पांढरा भाग शिल्लक असतो तो आपण असाच फेकून जातो. त्यामध्ये खूप पौष्टिक गुण असतात, पण त्याचा आपण वापर करत नाही. कलिंगडाच्या त्या पांढऱ्या भागापासून आज आपण टुटीफ्रुटी करायचंय. ही टुटीफ्रुटी लहान मुलांना खूप आवडते, चवीला खूपच छान लागते. आपण आईस्क्रीम, केक यामध्ये त्याचा वापर करू शकतो. चला तर कसं करायचं ते पाहू. कलिंगडापासून टुटीफ्रुटी करताना आपण कलिंगड कापल्यानंतर फक्त हा लाल भाग खातो आणि हा पांढरा भाग आपण असंच फेकून देतो. आपण ह्या पांढऱ्या भागापासून टुटीफ्रुटी करायचंय. त्यासाठी कलिंगड कापून घेतल्यानंतर हा लाल भाग पूर्ण काढायचा आणि हे हिरवा साल आहे हे सुद्धा पूर्ण काढायचं आणि फक्त ह्या पांढऱ्या भागापासून आपण अशा फोडी करून घ्यायच्या. अशा चौकोनी आकारामध्ये अशा फोडी करून घ्यायच्या आणि त्या फोडी करून घेतल्यानंतर एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. मी इथं दोन वाटी होईल इतकं ह्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडं जास्तच भरपूर पाणी घ्यायचं. पाणी उकळायला ठेवायचं आणि उकळलेल्या पाण्यामध्ये ह्या फोडी आपण घालून घ्यायच्या. ह्या फोडी तीन ते चार मिनिटं ट्रान्सपरंट होण्याएवढं शिजवायचं. पूर्ण गाळ होऊ द्यायचं नाही. तीन ते चार मिनिटं झालंय. हे बघा, फोडी छान ट्रान्सपरंट झाल्यात, पण पूर्ण शिजलेल्या नाहीयेत. ऐंशी टक्के असं शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ह्या फोडी एका चाळणीवरती निथळून घ्यायचं. यातलं सगळं पाणी निघून जाऊ दे. हे बघा, फोडी छान निथळलं गेले. एक कढई ठेवायचं आणि त्यामध्ये एक वाटी साखर घालायचं. आपण दोन वाटी फोडी होत्या सर्वसाधारणपणे, एक वाटी साखर आणि त्यामध्ये एक वाटी भरून पाणी घालायचं आणि साखर फर फक्त विरघळू द्यायचं. विरघळले आपण पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त साखर विरघळून घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या वाफवून घेतलेल्या फोडी पूर्ण निथळलेल्या आहेत आता, ते यामध्ये घालायचं. गॅस मोठाच आहे आणि ह्या फोडी त्या साखरेच्या पाण्यामध्ये छानसं शिजवून घ्यायचंय आपण. मिनिटं असं याला त्या साखरेच्या पाण्यामध्ये शिजू द्यायचंय.
आधेमध्ये हे वर खाली हलवायचं म्हणजे सगळ्याच फोडींना साखर छान लागेल. मिनिटं झालंय. हे बघा, साखरेच्या पाण्यामध्ये ह्या फोडी छान शिजल्यात. थोडंसं साखरेचं पाक शिल्लक आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बाउलमध्ये मी काढून घेतलंय थोडंसं. हे बघा, हे रस आहेच. यामध्ये आता आपण फूड कलर घालायचा. आपल्याला आवडत असेल तो फूड कलर घालू शकता, नाही घातलं तरी पण चालते, पण लहान मुलांना थोडंसं कलरफुल आवडतं, त्यामुळं इथं मी थोडंसं कलर घातलेला आहे. आणि यामध्ये ह्या फोडी पूर्ण खालीवर करून घ्यायचं आणि हे तयार झालेलं मिश्रण असंच एक बारा तास ठेवून द्यायचं. वेगवेगळ्या रंगाचं करणं असेल तर हे मिश्रण वेगवेगळ्या बाउलमध्ये काढायचं आणि वेगवेगळा रंग घातला की त्या रंगाचे हे टुटी फ्रुटी तयार होऊ शकतात. मी तर एकाच रंगाचं केलेलं आहे. आता हे झाकण लावून मी बारा तासासाठी हे असंच राहू देणार आहे. हे बघा, बारा तास झाले. आधेमध्ये मी हे खालीवर केलं होता, किती रंग छान आलाय. हे आता आपण ह्यातलं हे थोडंसं पाक शिल्लक आहे हे काढायचंय. त्यासाठी एक जाळी त्याच्या खाली भांडं ठेवून यावरती हे घालून घ्यायचं, म्हणजे यातलं जे पाक आहे हे सगळं निघून जाईल आणि हे पूर्ण कोरडं होण्यास मदत होईल. एक पाच दहा मिनिटं हे पूर्ण गळू द्यायचं. हे बघा, यातला असा हा रस खाली येतो. हे बघा, दहा मिनिटं गळायला ठेवल्यानंतर ह्यातलं सगळं पाक खाली गळायला गेले. आता हे आपण कोरडं करण्यासाठी एका ताटलीमध्ये पसरून घालायचं. छान पसरवायचं आणि हे पंख्याखाली सुकू द्यायचं. डायरेक्ट उन्हात उन्हाखाली ठेवायचं नाही. ज्या ठिकाणी कोरडी हवा आहे या ठिकाणी ठेवलं तरी पण चालतं. आता हे पंख्याखाली एक ते दोन दिवसात छान कोरडं होतात. हे बघा, दोन दिवस पंख्याखाली सुकवल्यानंतर एकदम छान टुटी फ्रुटी तयार झाली. अगदी विकतची टुटी फ्रुटी आणतो ना, अगदी तशी. वाळवायला ठेवल्यानंतर त्यातला निम्मा अधिक मुलांनी संपवलेलंच आहे. चवीला खूप छान लागते. तुम्ही अशी वाळलेली टुटी फ्रुटी एका एअरटाईट बरणीमध्ये भरून आपण आईस्क्रीम, केक किंवा गोडाचं काही केला तर त्यामध्ये घालून खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं कलिंगडाच्या पांढऱ्या भागापासून टुटी फ्रुटी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कलिंगडाच्या पांढऱ्या भागापासून धपाटी किंवा भाजी या व्यतिरिक्त आणखीन तुम्ही काय करत असाल तर कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.